ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांबरे विषबाधेतील रूग्णांना संग्राम कुपेकर यांची मदत. श्री दत्त जयंतीनिमित्त सांबरे येथील झालेल्या महाप्रसादावेळी विषबाधा झालेल्या नागरिकांना नेसरी रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर तातडीने भाजपा निमंत्रित सदस्य संग्राम कुपेकर यांनी हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांची व वरिष्ठांशी चर्चा करून उपचारासंदर्भात माहिती घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना संग्राम कुपेकर म्हणाले,
आज अ, अतिशय दुर्दैवी घटना सांबरे तालुका गडहिंग्लज येथे घडली. महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर काही लोकांना उलटी आणि जुलाब याचा त्रास होऊ लागल्याने अ, अनेक लोकांना त्रास झाल्याने तिथे अ, मला सांगितलं आणि त्यानंतर अनेक लोकांना अ, नेसरी ग्रामीण रुग्णालय, कानडेवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र, अ, त्यानंतर काही प्रायव्हेटला असे साधारण दोनशे ते अडीचशे पेशंट त्यांना तिथं ट्रीटमेंट सुरू आहे. अ, नेसरी ग्रामीण रुग्णालय येथे जवळपास शंभर ते सव्वाशे पेशंट अ, तिथं ॲडमिट आहेत. कानडेवाडी पी एच सी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पन्नास पेशंट आहेत आणि अ, सांबऱ्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ पेशंट आहेत. या प्रत्येक ठिकाणी काळामाडीमध्ये सुद्धा काही पेशंट आहेत ज्यांनी प्रसाद घेऊन गेलेले आहेत. अशा प्रत्येक ठिकाणी या तिन्ही तालुक्यातली आरोग्याची यंत्रणा, म्हणजे ग्रामीण रुग्णालय असेल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या ठिकाणी अतिशय सतर्क राहून त्या पेशंटवरती इलाज करत आहेत आणि सर्व पेशंट जे आहेत ते आता सुरक्षित आणि अंडर कंट्रोलमध्ये आहेत. जवळपास दहा ते बारा लहान मुलं जी आहेत ती मुलं आपण अ, गडहिंग्लजला जे हंड्रेड बेड हॉस्पिटल आहे तिथं रेफर केलेलं आहे. त्यामुळे आता अ, आरोग्य यंत्रणेनं अतिशय चांगलं काम केलं आहे. महसूल विभागानं, प्रांत साहेबांनी लक्ष घातलं याच्यामध्ये, पोलीस प्रशासनानं लक्ष घातलं आणि आता पेशंट जवळपास हे बरे होताना दिसत आहेत. पण घडलेल्या प्र-, प्रकाराची चौकशी ही स्थानिक पोलीस स्टेशन करीत आहे. नाही, नाही, पाठवले जातात, लहान मुलांना पाठवलं आहे. आता मी एक कानडेवाडी पी एच सी मध्ये तिथे एक पन्नास साठ पेशंट आहेत. तर, अ, आता गावात पण जाऊन आलो, तर आहे कंट्रोलमध्ये आहे आता, आहे कंट्रोलमध्ये.
MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.